मेथी दाणे खाल्ल्याचे खूप सारे फायदे आहेत. रोज अर्धा चमचा का होईना किंवा एक चमचा का होईना किंवा ॲटलिस्ट 5-7 दाणे का होईना खात जा, असं जेव्हा आपण आपल्या घरातल्या लोकांना सांगतो तेव्हा त्यांचं तोंड या मेथीच्या दाण्यांपेक्षाही अगदीच कडवट झालेलं दिसतं. तर आजचा जो मुखवास आहे ना तो ह्या मेथी दाण्यांचा अगदी मस्त असा एक मुखवास आहे, ज्याने हे जे मेथी दाणे आहेत ना अजिबात कडू होणार नाहीत आणि घरातले लहानांपासून ते अगदी थोरा मोठ्यांपर्यंत सगळेच हे मेथी दाणे अगदी चवीने खातील आणि अगदी म्हणजे दिवसातनं हे इतक्या वेळेस खातील ना की तुम्हाला हे भरपूर सारं बनवून ठेवावं लागेल. अजिबात कडू न होणारं आणि भरपूर सारे फायदे देणारे हे मेथी दाण्याचा मुखवास बनवायचा तरी कसा? रेसिपी खूप छान आहे, पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर चला तर मग जाऊया रेसिपी कशी बनवायची. तर यासाठी लागणारे मेथी दाणे जे आपल्या भारतीय किचनमध्ये अगदी इझिली अवेलेबल असतात.
आहे त्याकडे.
इथे मी अर्धा कप इतकी मेथी घेतलेली आहेत, ही मेथी दाणे आणि ते ना आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला तुमची क्वांटिटी हवी असेल केवढी त्यानुसार तुम्ही वाढवू शकतात. तर एका पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर एक ग्लास पाण्यामध्ये हे आपल्याला 5 ते 6 तास मिनिमम भिजत ठेवायचे आहेत. तर चला हे स्वच्छ धुवून झालेले आहेत, आता हे पाण्यामध्ये भिजत ठेवते. तर 5 तास झालेले आहेत आणि हे मेथीदाणे मस्तपैकी फुगलेले आहेत, पूर्णपणे पाणी शोषून घेतलेले आहेत आणि टम्म फुगलेले आहेत. आणि अर्धा कप मेथीदाणे घेतलेले ना तर त्याचे 1 कप इतके झालेले आहेत, म्हणजे एवढे ते साईजमध्ये फुगलेले आहेत. आता हे ना गाळून घ्यायचे आहेत आणि हे गाळल्यानंतर ना यावर भिजवल्यामुळे ना एक चिकट पदार्थ तयार होतो, तर तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याने हे मेथीदाणे कडू होतात. आणि मी हे धुण्यासाठी ना फ्रीजमधलं अगदी थंड पाणी वापरलेलं आहे आणि पटकन हे सगळं चिकटपणा जातो आणि याचा कडवटपणासुद्धा खूप कमी होतो. तर आता हे बराच वेळ ठेवायचं आहे तसंच पूर्ण पाणी खाली नित्रेपर्यंत. तर हे पाणी उरलेलं आहे इतकं, तर ह्या पाणी फेकायचं नाही, ह्या पाण्याने केस स्वच्छ निघतात, तर केस धुवून घ्यायचे आहेत. आणि हे आता आपल्याला वाळत घालायचे आहेत, पण यासाठी याआधी यामध्ये छान असे मसाले घालायचे आहेत. आपल्याला मुखवास बनवायचा आहे तर मस्त चटपटीत मसाले तर लागणारच आहेत. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा चमचा इतकं हळद, अर्धा चमचा इतकं साधं मीठ आणि अर्धा चमचा इतकं काळं मीठ आणि 2 चमचे इतके चाट मसाला आणि सोबतच घेतलेला आहे आमचूर पावडर. जर तुमच्याकडे चाट मसाला आणि आमचूर पावडर नसेल तर तुम्ही त्याऐवजी जिरा पावडर, काळी मिरी पावडर आणि अर्धा लिंबू इतकं टाकू शकतात. जर तुमच्याकडे चाट मसाला आणि आमचूर पावडर नसेल तर, जर असेल तर तुम्ही अशा पद्धतीनेच करू शकतात.
हे सर्व काही मसाले ना ह्या मेथी दाण्यांना अगदी छानपैकी कोट करून घ्यायचे आहेत, मस्तपैकी चोळून घ्यायचे आहेत. आता ह्या दाण्यांना ना हा सगळा जो मसाला लावलेला आहे तो छानपैकी आतपर्यंत मुरवण्यासाठी ना हे जे दाणे आहेत ना ते 5 ते 6 तास आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहेत. तुम्ही कपड्यावर सुद्धा ठेवू शकतात किंवा ताटामध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर बघा 6 तास मी ठेवलेले आहे जवळजवळ आणि आता हे मेथी दाणे आहेत ना अगदी कोरडे झालेले आहेत, अजिबात हाताला चिटकत नाही आहेत, ओलसरपणा बिलकुल नाही आहे, म्हणजे ओले आहेत ते आत पूर्णपणे वाळलेले नाही आहे आणि सावलीमध्ये सुकवायचे आहेत, उन्हामध्ये नाही. रात्रभर तुम्ही फॅनखाली सुकवू शकतात. आता अशा पद्धतीने हे सुकलेले आहेत. तर आता हे आपल्याला गरम करायचे आहे. तर जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे जे मेथी दाणे आहेत ना ते ह्यामध्ये छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मेथी दाणे जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यासाठी सतत हे हलवत राहायचं आहे. तर चला इथे मी ना छानपैकी हे मेथीदाणे सगळे काही भाजून घेते. तर तुम्ही बघू शकता त्याचा जो कलर आहे ना या दाण्यांचा किती सुंदर आलेला आहे. तुपाने याला एक छान अशी शायनिंग येते आणि वाससुद्धा खूप छान येतो. तर बघा तुम्ही बघू शकता तिथे कलरसुद्धा बदललेला आहे. तर अजून थोडंसं मी शेकून घेते, भाजून घेते. वजन कमी करण्यासाठी, पोटावरची अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी, डायबेटीस कंट्रोल करण्यासाठी आणि त्यानंतर केसांची वाढ, स्किन, सगळ्याच गोष्टींसाठी, हाडांचं दुखणं म्हणजे सायटिका ज्यांना असेल ना त्यांनी मेथीदाणे तर नक्की खावे. या सगळ्यांवर गुणकारी असे हे मेथीदाणे आहेत जे आपल्याला अक्षरशः कच्चे खाल्ले जात नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही खाल तर तुम्हाला याचा एक्स्ट्रा फायदा होणार आहे, पचनक्रिया तुमची सुधारणार आहे आणि ॲसिडिटीचा त्राससुद्धा जाणार आहे. आणि ज्या गरोदर महिला आहेत, प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनीसुद्धा नक्की खावे इथे. फक्त याचं प्रमाण योग्य असलं पाहिजे. डिलिव्हरीनंतर दुधाचं प्रमाण वाढवण्यासाठी सुद्धा मेथीदाणे खूप उपयुक्त ठरतात. पोटातील गॅस, छातीतील कफ दूर करण्यासाठी सुद्धा मेथीदाणे हे खूप उपयोगाचे आहेत. असे हे अगदीच उपयोगाचं असे हे मुखवास आहे जे खूप टेस्टी होतं. तर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि बंद झाल्यानंतर कढईमध्येच हे ठेवायचे आहेत आणि गार झाल्यानंतर ना काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आहेत आणि हे जवळजवळ 2 महिने आरामात टिकतात. तर हा मुखवास जेवणानंतर तुम्हाला खायचा आहे आणि याच्या फायद्यांचा अनुभव तुम्हाला घ्यायचा आहे. तर बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. Thank you, bye bye.